वाळूज डाळ मिल कारवाईत जवळपास 6 ट्रक मिळालेत. त्यात अत्यंत मोठ्या प्रमाणात अन्नधान्य मिळालंय. त्यात बहुतेक तांदूळ हा पॉलिश करून दुसऱ्या राज्यामध्ये विकण्याचा प्रकार उघडकीस आला. या रॅकेट संदर्भात महत्त्वाचं विधान केलंय सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी. सोबतच त्यांनी राज्यात मिशन टायगर सुरू असून त्याचे येत्या 8 दिवसामध्ये निकाल पाहायला मिळतील असंही विधान केलंय. नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
मग आता कारवाईमध्ये जवळपास 6 ट्रक मिळालेले आहेत आणि अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जे अन्नधान्य मिळालेलं आहे त्याच्यात बहुतेक तांदूळ हा पॉलिश करून दुसऱ्या राज्यात विकण्याचा जो प्रकार आहे तो उघडकीस येत आहे. 20 लोकांना अटक केलेली आहे. चौकशी आताही चालू आहे. महिला बालकल्याण विभागातर्फे सुद्धा त्याच्यात कंप्लेंट आता लॉन्च करण्याचं मी त्यांना सांगितलेलं आहे, कारण की जे काही आणखीन पाकिटं मिळालेले आहेत त्यामध्ये महिलांसाठी जे गरोदरच्या स्थितीमध्ये जे पुरवले जातात ते सर्व पाकिटंसुद्धा त्याच्यात आहेत. म्हणून हे एक मोठं रॅकेट आहे आणि याच्यामध्ये काही राजकीय पक्षांचे लोकसुद्धा गुंतले की काय असा संशय व्यक्त होत आहे. म्हणून याच्या डीपली जाऊन चौकशी करण्याचे सूचना मी त्यांना दिल्यात आणि त्या पद्धतीने त्यांचा कारवाई आताही चालू आहे. सामना मी वाचलेला नाही, पण तो टीका करत असेल तर ते टीका करणं किंवा इतरांवर वायफट बोलणं हे आता सामनाचं ध्येय झालेलं आहे. म्हणून त्यांना आता नीतिमत्ता राहिलेली नाही, त्यांना चांगल्या गोष्टी कोणत्या सहन होत नाही, म्हणून आम्ही त्यांची काळजीसुद्धा करत नाही.
नितेश राणे म्हणतायत की संजय शिरसाटांनी बोलताना विचार करायला पाहिजे किंवा संजय शिरसाट यांचा संजय राऊत होऊ नये एवढीच अपेक्षा आहे.
त्याच्या एवढ्या शुभेच्छा मला मिळाल्या, त्याचं मी काळजी घ्यावं लागेल मला. ते मी आता त्यांनी पहिल्यांदाच सूचना केलेली आहे म्हणून त्यावर मी भाष्य करणार नाही.
काळजी काळजी म्हणजे काय?
खैरे खैरे साहेब म्हणाले,
काळजी इशारा वाटतोय.
नाही नाही, इशारा विशारा नाही, नितेश राणे वगैरे इशारा देणाऱ्यामधले नाहीत. हां,
खैरे असं म्हणाले की आता भाजप कुठेतरी तुम्हाला दूर लागतंय म्हणून आता दोन्ही शिवसेना एकत्र होईल असं की तुम्हाला वाटतंय?
तुम्ही आणखीन खड्ड्यात जा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तुम्ही तुमची नीतिमत्ता बदलली, तुमचे विचार बदलले, तुम्हाला कुठं जायचं हा रस्ता सापडत नाही. डोळ्यावर तुमची आंधळ्याची पट्टी आजही ते काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची पट्टी आहे ती तशीच ठेवा आणि तुमच्याबरोबर जे आहेत ते आता तुमच्याबरोबर राहणार नाही, ते आमच्याबरोबरच येतील. तुम्हाला खोल खड्ड्यात पडायची सवय झालेली, आता आणखी चांगल्या प्रकारे पडा.